नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन गायकवाड एम डी आयुर्वेद तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहोत. वंध्यत्व म्हणजेच इन्फर्टिलिटी. या इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वामागे वेगवेगळी कारणं लक्षात येतात. त्यापैकी स्पर्म काउंट कमी असणं म्हणजेच ऑलिगोस्पर्मिया हे एक महत्त्वाचं कारण आहे. हा शुक्राणूमधला स्पर्म काउंट कशामुळे कमी होतो याचा विचार केला असता वेगवेगळी कारणं आपल्या लक्षात येतात. त्यापैकी आहारामधील आणि आपल्या दैनंदिन जीवनामधील महत्त्वाच्या तीन कारणाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या आहारामध्ये लवणरस म्हणजे मीठ जर जास्त प्रमाणात खाण्यामध्ये असेल तर त्याचा परिणाम आपल्या शुक्रधातूवर येऊ शकतो. जास्त खारट किंवा लवणरसात्मक आहार घेतल्यामुळे शरीरातील शुक्रधातूचा क्षय होण्याची म्हणजे स्पर्म काउंट कमी होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे जर तुमच्या आहारामध्ये लवणरस म्हणजे मीठ किंवा खारट गोष्टी जर जास्त असतील तर तुम्ही आजच काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिखट किंवा स्पायसी पदार्थ किंवा गरम मसाल्याचे पदार्थ जर आपल्या खाण्यामध्ये जास्त असतील तर ते देखील आपल्या शुक्रधातूवर परिणाम करू शकतात. मित्रांनो, तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला काही व्यसन असेल, तंबाखू असेल, बीडी असेल, सिगारेट असेल किंवा दारू असेल तर या तंबाखूजन्य गोष्टीचा देखील आपल्या शुक्रधातूवर परिणाम येऊ शकतो. त्यामुळे शुक्रधातूचा क्षय होऊन शरीरामधील स्पर्म काउंट कमी होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्व या त्रासाने त्रस्त असाल आणि आपला स्पर्म काउंट जर कमी असेल तर या सांगितलेल्या या आहारातील तीन गोष्टी आजच आपण बंद करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचा स्पर्म काउंट असा झटक्याने वाढलेला आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.